गेल्या काही काळात वयोमानानुसार प्रकृतीत बिघाड झाल्यानं माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर उपचार सुरू आहेत. आता तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया करावी लागणार असून त्यासाठी ते पुढील आठवड्यात अमेरिकेला जाणार आहेत, अशी माहिती त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी दिली आहे. मागील 4 दशकांपासून राजकारण आणि समाजकारणात कार्यरत असलेल्या बबनदादांनी आपल्या कार्यातून लाखो लोकांच्या मनात जागा निर्माण केली आहे. पण या काळात प्रकृतीवर विपरीत परिणाम झाल्यामुळे त्यांना काही शारीरिक व्याधींना सामोरं जावं लागलं आहे. आता शस्त्रक्रियेनंतर बबनदादा पुन्हा एकदा पूर्णपणे बरे होऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या सेवेत यावेत यासाठी गावोगावच्या कार्यकर्त्यांकडून आपल्या ग्रामदैवत व कुलदैवतांना साकडे घालून विशेष प्रार्थना करण्यात येणार असल्याचं देखील रणजितसिंह शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान बबनदादा लवकर बरे व्हावेत यासाठी सर्वच स्तरातून सदिच्छा व्यक्त केल्या जात आहेत.